महालक्ष्मी गाय म्हैस खरेदी विक्री. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण खात्रीशीर जातीवंत आणि गॅरंटेड दूध देणाऱ्या गायी खरेदीच्या शोधात असाल तर महालक्ष्मी गाय म्हैस खरेदी विक्री तुमच्या सेवेत सदैव तत्पर आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, महालक्ष्मी गाई खरेदी विक्रीमध्ये आपलं सर स्वागत. आपल्या गोठ्यावर आता सध्या 10 कारुडी आलेले आहे. या तपासून आहे, कोणती 4 महिने, 5 महिने, 6 महिन्याच्या. ही कारवड 4 महिन्याचे तपासून आहे. पहिला रुची आहे सगळ्या आदत आदत कारवडी पाहू शकतात. चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या कारवडी घ्यायच्या ठरल्या तर महालक्ष्मी खरेदी विक्रीच्या माध्यमातून आपल्याला दिल्या जाईल. एक ही गाय आहे, ही दुसऱ्यांदा आहे, ही 5 महिन्याची तपासून आहे. ही पण हे 2 दाते तपासून आहे, 4 महिन्याची तपासून आहे. ही पण तपासून आहे, 4 महिन्याची आहे. ही तपासून 5 महिन्याची कारवड आहे आपल्याकडं. ही पण 7 महिन्याची तपासून कारवड आहे. पाहू शकता, चांगल्या क्वालिटीच्या जास्त दूध देणाऱ्या गाया घ्यायच्या ठरल्या तर आपल्या घरी यावं लागेल. महालक्ष्मी खरेदी विक्रीच्या माध्यमातून आपल्याला दिल्या जाईल. आपल्याकडे मांडीवरच्या गाया पण आहे, पाहू शकता. चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाया घ्यायच्या ठरल्या तर ही पण आता सध्या 15 दिवस बाकी आहे, हिला 8 दिवस बाकी आहे, हिला 15 दिवस बाकी आहे. पाहू शकता, चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाया घ्यायच्या ठरल्या तर महालक्ष्मीच्या खरेदी विक्रीच्या माध्यमातून दिल्या जाईल. आपल्याकडं तपासून गाया मिळतील, मांडीवरच्या गाया मिळतील. आमच्याकडून कोणतीही गाय घेतल्यानंतर त्या गायीचं सडमुखान अंगपडीची जबाबदारी स्वीकारल्या जाईल. आमचा पत्ता खाली दिलेला आहे, आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे. आपल्याला कोणत्याही चांगल्या क्वालिटीच्या जास्त दूध देणाऱ्या गाया घ्यायच्या ठरल्या तर ब्रीडवर आमचा सगळा खेळ राहतो. आपण पाहू शकता, चांगल्या ब्रीडच्या गाया घ्यायच्या ठरल्या तर महालक्ष्मी खरेदी विक्रीच्या माध्यमातून आपल्याला दिल्या जाईल. आमच्या गोठ्यावर आता 10 कारोडी आहे, 5 गाया आहे. आपल्याला या गाया व कारोडी घ्यायच्या असल्या तर त्वरित संपर्क करा. चांगल्या क्वालिटीच्या, बेस्ट क्वालिटीच्या गाया आमच्या गोठ्यावर मिळतील. धन्यवाद.